मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये महिपत साक्षीला सांगतो की मीच पोलिसांना फोन करून सांगितलं होतं प्रताप सुभेदाराच्या ट्रकमध्ये ड्रग्स आहेत म्हणून. तेथे ड्रग्स ठेवण्याचं कामसुद्धा मीच केलं होतं. मी जाळं टाकलं आणि मग तो उंदीर सापडला. तेवढ्यातच तेथे आता अर्जुन येतो आणि म्हणतो, महिपत शिखरे, असं खूप जोरात ओरडून तो म्हणतो. पहिल्यांदा साक्षी आणि महिपत घाबरतात, पण महिपत आता अर्जुन समोर उभं राहतो आणि म्हणतो, सुभेदार साहेब तुम्ही आलात बरं झालं, असं म्हणून या या तुमचं स्वागतच आहे असं आता महिपत अर्जुनला म्हणतो. त्यावेळी अर्जुन आता रागातच म्हणतो की मी तुझा गेस्ट म्हणून इथे आलेलो नाहीये, असं म्हणून तो महिपतची कॉलरच पकडतो. हा साक्षी आणि चैतन्य हे दोघेही आता अर्जुनला म्हणतात बाजूला हो. त्यावेळी चैतन्य देखील जोरात ओरडतो, अर्जुन सभ्यपणाने बोल जरा, असं म्हणून तो आता खूपच चिडतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तू एका किलरची आता साईड घेऊ शकत नाही चैतन्य, तू जरा गप्प बस, मध्ये बोलू नकोस. त्यावेळी महिपत म्हणतो, मी काय केलंय पण? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू माझ्या डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग्स प्लांट केलेत आणि माझ्या डॅडला यामध्ये अडकवलं. अरे स्वतःच्या मुलीला त्या खुनाच्या आरोपातून सोडवता येत नाहीये म्हणून तू तर माझ्या डॅडला यामध्ये अडकवलंस. त्यावेळी साक्षी म्हणते, अहो अर्जुन सर, हे पूर्णपणे खोटं आहे, तुम्ही कुठलंही कनेक्शन कुठेही जोडताय आणि आम्ही तुमच्या डॅडला का अडकवू, असंही साक्षी म्हणते. त्यावेळी अर्जुन म्हणतो, तुम्ही तर अडकवू शकता, तुला त्या मर्डर केसमधून स्वतःची निर्दोष सुटका करता येत नाहीये म्हणून आता माझ्या डॅडला तुम्ही अडकवलं आहे. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो, काही पण बोलू नकोस, तेव्हा तुझ्या या गर्लफ्रेंडच्या बापाने काय केले ते बघ अगोदर, आणि तूही यामध्ये सामील झालास. चैतन्य म्हणतो, काही पण बोलू नकोस. अर्जुन म्हणतो, मी बोलणारच. त्यावेळी महिपत म्हणतो, मी तुमच्या कंपनीमध्ये पैसे गुंतवले आहेत, मी असं का करू? अर्जुन म्हणतो, तू खूप पोहोचलेला प्लेअर आहेस, अरे तू पैशांकडे सुद्धा पाहणार नाही तुझा हेतू साध्य करण्यासाठी. पुढे आता अर्जुन चांगलीच महिपतला धमकी देत म्हणतो, हे पहा, माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं, माझ्या फॅमिली मेंबरला जर काही झालं ना तुला बिझनेस करणं दूर पण श्वाससुद्धा घेऊ देणार नाही. त्यावेळी रागाच्या भरात अर्जुन आता महिपतचा खूप जोरात गळा आवळत असतो. त्यावेळी आता चैतन्य आणि साक्षी त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण अर्जुन आता खूपच चिडलेला असतो. कसाबसा आता चैतन्य हा अर्जुनच्या तावडीतून महिपतला सोडवतो. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे रागाच्या भरात काही पण करशील का? आम्हाला माहीत आहे की प्रताप काकांना अटक झाली म्हणून तू खूप इमोशनल झाला आहेस, पण तू असा आरोप करत जाऊ नकोस. त्यावेळी अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे तुला काही समजणार नाही आता, अरे तुला माहीत नसेल माझ्या डॅडचा बिझनेस बर्बाद करायचाच याने हे प्लॅन केले. त्यावेळी महिपत म्हणतो, मी नाकासमोर चालणारा माणूस आहे, हे ऐकायला देखील मला कसं तरी होतंय. अर्जुन म्हणतो, मला माहीत होतं की तू तुझा गुन्हा कधीच कबूल करणार नाही, परंतु महिपत शिखरे तू लक्षात ठेव, मी तुला ड्रग ट्रॅपिंगमध्ये अडकवणार आहे आणि एवढी मोठी शिक्षा देणार आहे ना, आयुष्यभर तू जेलच्या बाहेर सुद्धा येऊ शकणार नाही.
आता अर्जुनचं हे बोलणं ऐकून साक्षी आणि महिपत खूपच घाबरतात. त्यावेळी अर्जुन आता रागात म्हणतो की माझं हे वचन आहे, मी तुला जेलमध्ये पाठवणारच, असं म्हणून तो तेथून जातो. तर महिपत आता खूपच नाटकी करत असतो. तो खूप त्रास होत असल्याचं नाटक करत म्हणतो की मला हे सहनच होत नाही आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, पाहिलं ना चैतन्य, तू अर्जुन सुभेदार काही पण आमच्यावर आरोप करतायत. चैतन्य म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, त्याचं डोकं आता फिरलंय, त्यामुळे तो असं बोलतोय. तेव्हा आता महिपत म्हणतो, मला खूप त्रास होतोय, नेहमीचा डॉक्टर आहे ना साक्षी, त्याला बोलव. तेव्हा ठीक आहे असं आता साक्षी म्हणते. दुसरीकडे पूर्णा आजी आणि घरातील सर्वजण खूप रडत असतात. सायली मात्र सर्वांना धीर देण्याचा प्रयत्न करत असते. अस्मिता म्हणते की डॅडला तिकडे पोलीस मारत वगैरे नसतील ना, तेव्हा काही पण बोलू नकोस ग, असं कल्पना तिला म्हणते. तर अश्विन म्हणतो, ताई आणि मम्मा आजी तुम्ही तिघीही शांत बसा जरा, आपल्याला अर्जुन दादा काहीतरी कळवेल. तेव्हा आता कल्पना म्हणते की अर्जुन कुठे आहे, काही समजलं का, काही बेलचं होतंय का, त्याला विचार बरं. तेव्हा आता सायली ठीक आहे असं म्हणते आणि ती त्याला कॉल करत असते. परंतु आता अर्जुन कॉल रिसीव करत नसतो, त्यामुळे सर्वांनाच टेन्शन येतं. मग आता कल्पना म्हणते, ग अर्जुन बरोबर चैतन्य असेल ना, त्याला कॉल कर. सायली म्हणते, नको, उगीच त्यांना डिस्टर्ब करायला नको, ते येतील मग आपल्याला सांगतील काय आहे ते. आता सर्वजण टेन्शनमध्ये असताना काही वेळातच अश्विनच्या मोबाईलवर काही मेसेजेस पडू लागतात. त्यामुळे आता अश्विन ते मेसेजेस पाहतो तर त्यामध्ये प्रतापविषयीची सर्व बातमी आलेली असते की प्रताप सुभेदार हा खोटारडा माणूस आहे, पैसे कमवायच्या नादामध्ये लोकांना फसवतो आणि ड्रग्सचा धंदा करतो. तेव्हा कल्पनाला हे आरोप अजिबात सहन होत नाही. त्यावेळी कल्पना म्हणते, हे असं कधीही करणार नाही, हे आरोप खोटे आहेत असं म्हणून तिला आता चक्कर येते. ती चक्कर येऊन जोरातच खाली पडते आणि बेशुद्ध होते. त्यावेळी घरातील सर्वजण खूप घाबरतात, तिला उठवण्याचा प्रयत्न करतात. अश्विन म्हणतो की मम्माला स्ट्रेसमुळे चक्कर आली आहे, तिला सर्वजण आता पाणी प्यायला देतात. मग नंतर अश्विन म्हणतो, मी रूममध्ये घेऊन जातो आणि मम्माचा बी पी चेक करतो. त्यावेळी आता विमल, सायली आणि अश्विन हे तिघेही तिला रूममध्ये घेऊन जातात. त्यावेळी पूर्णा आजी आता खूप रडत असतात. अस्मिता म्हणते, मम्माला अशी चक्कर आली आहे, तू तरी शांत राहा. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, पण माझ्या प्रतापवर अशी वेळ का आली असेल, म्हणून त्याही खूप रडत असतात. इकडे अश्विन हा कल्पनाला चेक करतो आणि तिला इंजेक्शन देखील देतो. तेव्हा सायली विचारते, अश्विन भाऊजी काही काळजीचं कारण नाही आहे ना? त्यावेळी अश्विन म्हणतो, नाही, इमोशनली ती खूप वीक झाली आहे ना, म्हणून तिला हा त्रास झाला. दुसरीकडे गेटच्या बाहेर सर्व आता पत्रकार आलेले असतात. अन्नपूर्णा सुभेदार, आम्हाला तुमच्याकडून प्रश्नांची उत्तर हवी आहेत असं आता सर्व पत्रकार म्हणत असतात. त्यांचा आवाज आता घरातील सर्वांच्या कानी पडतो. सर्वजण खूप घाबरतात. त्यावेळी अस्मिता बाहेर डोकावून पाहते तर ती म्हणते, अगं आजी, इथे खूप गर्दी जमा होतीये, खूप लोकं येत आहेत. सायलीला समजतं की पत्रकार आले आहेत, म्हणूनच ती लगेच त्यांच्याकडे जायला निघते. तेव्हा अश्विन म्हणतो, विमलताई तुम्ही इथेच थांबा.
मी आणि सायली वहिनी दोघेही खाली जातो. तेव्हा ठीक आहे असं विमल म्हणते. आता ते दोघेही खाली येतात तर समोर सायली पाहते पत्रकार आले आहेत. त्यावेळी पूर्णाजी आता खूप रडत असतात. सायली लगेच त्यांच्याकडे जायला निघते. तेव्हा अस्मिता आणि अश्विन हे दोघेही तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण सायली आता थांबत नाही. ती पत्रकारांकडे जाते आणि म्हणते, थांबा जरा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, परंतु घरात माझ्या आजे सासू आहेत, त्यांना तुमच्या आवाजाचा त्रास होईल, तुमच्या या आरोपांचा त्रास होईल. आमच्यावर हे जे काही बालंट आलंय ना त्यामुळे आमच्या घरातील सर्वांना खूप त्रास होतोय, तुम्ही तो वाढवू नका, मी हात जोडून विनंती करते, असं सायली त्या पत्रकारांना विनवणी करत असते. त्यावेळी महिला पत्रकार म्हणते, अहो कसलं बालंट, प्रताप सुभेदार तर खूप मोठे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि तुमचं घरसुद्धा तेवढंच प्रतिष्ठित आहे. प्रताप सुभेदारांना असा ड्रग्जचा धंदा करण्याची लाज नाही वाटली का? आता सायलीचं पत्रकार अजिबात ऐकायला तयार नसतात. तेव्हा ते म्हणतात की पैशांच्या जोरावर तुम्ही तुमच्या सासऱ्यांना सोडवणार आहात, मला माहीत आहे, परंतु आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. आता सायलीला काय बोलावं हे कळत नाही. दुसरीकडे अर्जुन आता प्रतापच्या कंपनीमध्ये जातो आणि तेथे असणाऱ्या कामगारांची सर्व चौकशी करतो. तेव्हा तेथे जे ड्रायव्हर असतात, काम करणारे लोकं असतात, ते म्हणतात की आमचा प्रताप सरांवर पूर्ण विश्वास आहे, ते असं कधीही करू शकत नाही, देव माणूस आहेत ते आमच्यासाठी, तुम्हाला हवी ती मदत आम्ही करायला तयार आहोत. अर्जुन म्हणतो, मला C C T V footage check करायचं आहे. अर्जुनला आता सर्वजण आतमध्ये घेऊन जातात. इकडे आता पूर्णाजी ह्या खूपच चिडतात आणि म्हणतात, या मुलीला नसता तो शहाणपणा करायला कुणी सांगितलं होतं, कुणी तिकडे जायला सांगितलं. तेव्हा अस्मिता म्हणते, तिला पुढे पुढे करायचंच असतं नेहमी, अश्विन जा पटकन तिला घेऊन ये. त्यावेळी आता अश्विन बाहेर जातो आणि सायलीला म्हणतो, सायली वहिनी चल तू, इथे उभं राहून काही उपयोग नाही आहे, कारण हे कुणाचं ऐकून घेणार नाही आहेत. त्यावेळी आता सायली आतमध्ये येते. त्यावेळी पूर्णाजी तिच्यावर खूपच भडकतात. अस्मिता म्हणते, अगं तू वाईट पायगुणाची आहे म्हणूनच तुझ्यामुळे आमच्या घरावर ही संकटं येत आहेत, तू आमच्या घरची सून नाही आहेस. पूर्णाजी देखील तसंच म्हणतात आणि तिला विचारतात, आमच्या घराच्या वतीने तुला बोलण्याचा हक्क तरी कोणी दिला? सायली आता बिचारी रडू लागते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, कृपा कर आणि रडू नको, जरा गप्प बस. पत्रकार आता तेथून हलायला तयारच नसतात. तेवढ्यातच प्रिया तेथे येते, गेट उघडून आतमध्ये येते आणि पत्रकारांना गप्प करते. तेव्हा तन्वीचा आवाज आता ऐकताच पूर्णाजी आणि अस्मिता या धावतच बाहेर जातात. दुसरीकडे आता विमल खूप रडत असते आणि म्हणते, कल्पना वहिनी उठा ना, अहो तुमची खूप गरज आहे आता आम्हाला. अर्जुन सर्वांना विचारतो की सी सी टी व्ही फुटेजमध्ये तर काहीच क्लिअरली दिसत नाही आहे, तू ट्रकबरोबर कोण होतं ते मला अगोदर सांगा. अर्जुन हा पूर्ण मुळाशी जाऊन त्याची चौकशी करत असतो. तर दुसरीकडे प्रिया ही पत्रकारांना म्हणते, अन्नपूर्णा ट्रस्टचं तुम्ही नाव ऐकलं असेल आजपर्यंत, जे काही रक्तदान शिबिर होतंय, डायलिसिस सेंटरमध्ये सर्वांना मोफत उपचार दिले जात आहेत, हे सर्व काही आजपर्यंत तुम्हीच ऑर्गनाईज केलं होतं ना? अन्नपूर्णा ट्रस्टचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किती मोठं आहे तुम्हाला माहीत असेल आणि आज तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय. तुम्ही ना पोलीस आहात ना कोर्ट आहात, त्यामुळे तुम्ही इथे कोर्ट उभं करण्याचा प्रयत्न करू नका. कुणालाही दोषी ठरवण्याचा अधिकार तुमचा नाही आहे. तेवढ्यातच पूर्णाजी आणि घरातील सर्वजण तेथे येतात आणि प्रियाकडे पाहतच राहतात. त्या प्रिया पत्रकारांना म्हणते, जर आता कुणी तोंडातून एक शब्द जरी काढला ना तर मी सोशल मीडियावर सर्वांना एक्सपोज करेल. तेव्हा सर्वजण आपले गप्प बसतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये महिपत आणि रविराज हे दोघेही आता पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि जामिनावर प्रतापची सुटका करवून घेतात. त्यानंतर आता अर्जुन देखील आता प्रतापच्या सुटकेसाठी पूर्णपणे प्रयत्न करतो. तो पोलीस स्टेशनमध्ये येतो तोपर्यंत प्रतापला जामीन मिळून तो घरीसुद्धा गेलेला असतो. अर्जुनला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा अर्जुन रागाच्या भरातच आता घरी जातो. महिपतला तेथे पाहतो, तो तेथे खुर्चीवर बसलेला असतो. अर्जुन जोरात त्याची कॉलर पकडतो आणि त्याला पुन्हा जमिनीवर आपटतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.